प्रेयसीनं दिला लग्नास नकार, ऑपरेटर चालक युवकाची आत्महत्या. माझं एका मुलीवर प्रेम आहे, ती मला लग्नाला नकार देत आहे, पण माझी जगायची इच्छा संपली आहे, असं फोनवर बोलून जेसीबी चालकानं कटफळ तालुका सांगोला येथील फॉरेस्टमध्ये झाडास दोरीच्या साहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी दिनांक 17 डिसेंबर रोजी गणेश फाटे, राहणार गारडी, तालुका पंढरपूर यांनी सांगोला पोलिसात खबर दिली असून संजय भगवान केदार, वयवर्ष 25, राहणार लातूर, जिल्हा लातूर असं गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या युवकाचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी यांच्याकडे एक जेसीबी मशीन असून त्यावरती ऑपरेटर म्हणून संजय केदार हा गेल्या 6 महिन्यापासून कामास होता. फिर्यादी यांची दुचाकी दैनंदिन कामकाजाकरता संजय केदार यांच्याकडे होती. दिनांक 17 डिसेंबर रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास संजय केदार यानं फिर्यादी यांना फोन करून सांगितलं की माझं एका मुलीवर प्रेम आहे, ती मला लग्नाला नकार देते, माझी जगण्याची इच्छा संपली आहे, असं म्हणून फोन ठेवला. त्यानंतर त्यानं फिर्यादी यांना व्हॉट्सअपवर करंट लोकेशन पाठवलं. फिर्यादी व मित्र ज्ञानेश्वर वाघमारे असे संजय याला शोधत सदर लोकेशनवर गेले तेव्हा दुपारी 12 वाजेच्या सुमारास कटफळ येथील दुधाळवाडी इथं फॉरेस्ट नजीक फिर्यादी यांची मोटरसायकल एका ठिकाणी लावलेली दिसली. मोटरसायकलच्या आजूबाजूस संजयचा शोध घेतला असता फॉरेस्टमध्ये पाझर तलावमध्ये असलेल्या एका पळसाच्या झाडास दोरीनं गळफास घेतलेल्या अवस्थेत संजय केदार हा दिसून आला, असं पोलिसात दिलेल्या खबरीमध्ये म्हटलेलं आहे. power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर.